उन्हाळा चालू झाला की आपल्याला उष्णतेचा त्रास खूप जाणवू लागतो. डोळ्यांची जळजळ, पायांची आग किंवा शरीरामध्ये दाहकता निर्माण होते. अशा वेळी आपण थंड गुणधर्म असलेल्या पदार्थांचे सेवन करणे गरजेचे असते. आता नाचणी ही थंड गुणधर्माची असल्याने नाचणीच्या विविध पदार्थांचे सेवन केल्याने आपल्याला त्याचा फायदाच होतो. आज मी नाचणीचे थालीपीठ बनवणार आहे. नाचणी ही गुणधर्माने थंड असून यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, लोह आणि प्रोटीन असते, जे आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक असते. हे नाचणीचे थालीपीठ आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी देखील बनवू शकतो. खायला देखील खूपच टेस्टी लागतात. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर नाचणीचे थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 10-15 लसूण पाकळ्या, 1 इंचभर आलं, 2 चमचे धने, 1-2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालावा. थोडीशी कढीपत्त्याची पाने देखील यामध्ये घालावीत, म्हणजे नाचणीचे थालीपीठ देखील खमंग तर होते, शिवाय पौष्टिकता वाढते. अर्धा चमचा मीठ घालून मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे वाटण इथे तयार झालेले आहे. आता थालीपीठासाठी आपण पूर्णपणे तेलाचा वापर करणार नाही, तर इथे मी 4 चमचे तेल घेतले आहे आणि त्यामध्ये 4 चमचे पाणी ओतून अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. यामुळे थालीपीठ खमंग खुसखुशीत होतात, शिवाय तेलाचा देखील कमीत कमी वापर होतो. शिवाय थालीपीठ खूप वेळासाठी नरम आणि मऊ राहतात. एकदा ही ट्रिक नक्की वापरून पहा. आता एका ताटात एक मोठी वाटी नाचणीचे पीठ घ्यावे. साधारण मध्यम आकाराच्या वाटीने हे 2 वाटी पीठ आहे. आता यामध्ये 4 चमचे ज्वारीचे पीठ, 2 चमचे गव्हाचे पीठ आणि 2 चमचे बेसन घालावे. आता यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ आणि अगोदर जे आपण वाटण तयार केले होते ते सर्व वाटण यामध्ये घालावे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घालावी. आता इथे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडासा पालक देखील बारीक चिरून घेतला आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या फळभाज्या किंवा पालेभाज्या यामध्ये बारीक चिरून किंवा किसून घालू शकता. आता या भाज्या या पिठामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे मिठामुळे कांदा किंवा पालकाला पाणी सुटले तर हे पिठामध्ये अशा प्रकारे मिसळून घेतले की ते व्यवस्थित ॲब्झॉर्ब करते. आता इथे ह्या सर्व भाज्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी या पिठाचा व्यवस्थित घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे.
आता पोळपाटावर एक ओला सुती कापड अशा प्रकारे व्यवस्थित पसरून घ्यावा. यावर थोडेसे पाणी टाकून तो पुन्हा एकदा व्यवस्थितपणे ओला करून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ तव्यावर टाकताना या कापडापासून लगेचच सुटते, ते अजिबात तुटत देखील नाही. आता मळून घेतलेल्या गोळ्याचा एक भाकरी एवढ्या आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याच्या कडा व्यवस्थित दाबून अशा प्रकारचा उंडा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे थालीपीठ थापताना कडा देखील चिरणार नाहीत. आता हा गोळा ओल्या सुती कापडावर ठेवावा आणि हाताला थोडेसे पाणी लावून अशा प्रकारे हे थालीपीठ थापून घ्यावे. यामध्ये आपण गव्हाचे पीठ आणि बेसनाचा वापर केलेला आहे, त्यामुळे थालीपीठ अजिबात चिरणार देखील नाही. त्यामुळे हाताने हलकेच प्रेस करत अशा प्रकारे हे थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचे आहे. आता आपण ज्या अगोदर पाणी आणि तेल मिक्स करून जे मिश्रण बनवले होते ते अर्धा चमचा मिश्रण या थालीपीठावर घालावे आणि अशा प्रकारे व्यवस्थित पूर्ण थालीपीठाला लावून घ्यावे, म्हणजे थालीपीठ तव्यावर अजिबात चिकटणार नाही. या थालीपीठाला अशा प्रकारे 5-6 छिद्रे पाडावीत आणि हे थालीपीठाचे कापड हलकेच उचलून गरम तव्यावर सोडावे. अगोदर इथे आपण या तव्याला तेल देखील लावून घेतलेले आहे. तुम्ही येथे पाहू शकता हे थालीपीठ कापडापासून व्यवस्थित सुटलेले आहे. आता या थालीपीठाच्या कडेने आणि छिद्रामध्ये थोडेसे तेल पाण्याचे मिश्रण घालावे. हे घातलेले मिश्रण थोडेसे सुकले की थालीपीठ कलत्याने पलटून घ्यावे. दोन्ही बाजूंनी हे थालीपीठ मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान असे मध्यम ते मोठ्या आचेवर भाजून घेतले आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे हे नाचणीचे थालीपीठ तयार झालेले आहे. अशाच प्रकारे बाकीच्या पिठाचे देखील थालीपीठ करून घ्यावेत. अशा प्रकारे पौष्टिक असे उन्हाळा स्पेशल नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी नाचणीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. हे नाचणीचे थालीपीठ दह्यासोबत खायला खूपच छान लागतात. यासोबत आपण लोणचे, चटणी किंवा टोमॅटो चटणी देखील घेऊ शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.